हॅलो फ्रेंड्स, आज की आपण लिंबूचे लोणचे बनवणार आहोत. हे लिंबूचे लोणचे वर्षभर खूप छान टिकते, शिवाय चवीला देखील भन्नाटच लागते. तर यासाठी मी ते पिवळे धमक असे लिंबू घेतलेले आहेत. तर लिंबूची साल ही बारीक किंवा पतली बघायची आहे आणि छान असे पिवळसर लिंबू घ्यायचे आहे. ह्या सीझनमध्ये लिंबू खूप छान मिळतात बघा. ह्या लिंबूला कागदी लिंबू देखील म्हणतात. ह्याच लिंबूचे लोणचे खूप छान बनते आणि साल पतली असल्यामुळे हे लोणचं खूप पटकन मुरतं. सर्वप्रथम मी इथे लिंबू घेतले आहेत. ते पाण्याने स्वच्छ धुवायचे आणि कपड्याने कोरडे करायचे, कारण की त्यामध्ये जराही पाण्याचा अंश राहता कामा नये. आता आपण लिंबू सुरीने चिरून घेणार आहोत. याच्या आपण दोन फोडी करणार आहोत, कारण की लिंबू हे अगदी लहान साईजचे असल्यामुळे दोन फोडी मी इथं करून घेत आहे. आणि जर मोठे लिंबू असतील तर मात्र तुम्ही एका लिंबूच्या 4 फोडी करायचे, तरच लोणचं खूप छान दिसायलाही छान दिसेल आणि ताटामध्ये एक फोड घेतली तरी पण पुरेसे होईल. तर आता इथे आपले लिंबूच्या फोडी ह्या तयार झालेल्या आहेत. त्यातल्या तुम्ही बघू शकता बियासुद्धा मी बाजूला काढून घेतली आहे, की बियांमुळे काही दिवसांनी लोणचं हे कडवट होण्याची खूप शक्यता असते, म्हणून शक्यतो तुम्ही बियासुद्धा बाजूला काढून ठेवू शकतात. आता आपण हे लिंबूच्या फोडी त्या कढईमध्ये काढून घेतलेल्या आहे किंवा उथळ भांड्यात देखील फोडी तुम्ही काढून घेऊ शकतात, म्हणजे आपल्याला मसाला घालून हलवायला बरं होईल. फोडी काढल्या, त्यावरती चवीनुसार मीठ घालत आहे. त्यानंतर आपण इथं घातलेला आहे मसाला, तर आहे केपरेचा लिंबू लोणचं मसाला. हा मसाला खूप छान आहे चवीला, अतिशय लोणचं खूप छान बनतं, जरासुद्धा बिघडत नाही. आता यामध्ये प्रमाण दिलेले आहे 25 लिंबूच्या लोणच्याचं. तर इथे मी 12 ते 13 लिंबू घेतलेले आहेत. अगदी झटकीपटचे लोणचं बनवून तयार होतं. आता या ठिकाणी आपण लोणच्याची अर्धी इथं पुडी वापरलेली आहे, कारण की आपण निम्म प्रमाणामध्ये लोणचं बनवत आहोत. लोणच्याचा मसाला हा लिंबूच्या फोडींना खूप छान सर्व बाजून लागला पाहिजे, म्हणून चांगलं हे मिक्सअप करायचं आहे. आता आपण काचेच्या बरणीमध्ये थोडंसं मीठ घालूया तळाशी आणि त्यामध्ये आपण ह्या लोणच्याच्या फोडी टाकून घेऊया. त्याआधी आपली लोणच्याची बरणी स्वच्छ घासून पुसून आणि कोरडी केलेली पाहिजे, तरच आपलं लोणचं यामध्ये खूप छान टिकणार आहे. लिंबू चिरताना सुरीसुद्धा कोरडी असावी, त्यानंतर बरणी कोरडी असावी, अन्यथा आपल्या लोणच्याला बुरशी येण्याची खूप शक्यता असते. तसेच मीठ देखील प्रिझर्वेटिव्हचं काम करत असल्यामुळे मीठसुद्धा आपण त्यावर टाकून घ्यायचं आहे. आता हे लोणचं बरणीमध्ये भरून घेतलेलं आहे. उरलेलं लोणचं देखील मी लहानशा बरणीत भरून घेत आहे. हे लोणचं तुम्ही उन्हामध्ये ठेवू शकता. ही बरणी जर तुम्ही उन्हात ठेवली तर लोणचं लवकर मुरेल. याला उन्हामुळे काय होतं की पाणी सुटतं आणि हे लोणचं लवकर मुरतं. आता तुम्ही बघू शकता ह्या लोणच्याला बिलकुल आपण तेल वापरलेलं नाही आहे, त्यामुळे हे बिना तेलाचं देखील लोणचं खूप छान राहतं आणि चवीला पण खूप भन्नाट असं लागतं. तर फ्रेंड्स, अगदी कमीत कमी वेळामध्ये हे लोणचं बनवून तयार होतं. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहात हे मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.